नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुलशिक्षण संस्थासंचलित ज्ञान आणि प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज येथे पंधरा ऑगस्ट निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर तसेच संस्थेच्या सचिव माननीय सौ अनिता वनखंडे मॅडम तसेच या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव सर, ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील मॅडम, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे मॅडम, प्रज्ञा प्रबोधिनी मुख्याध्यापिका कविता सातपुते मॅडम, ज्ञानप्रबोधिनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे मॅडम, सुजाता कदम मॅडम, शिक्षक आणि शिक्षक इतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर यांनी केले. त्यानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, झेंडा गीत, विद्यार्थ्यांचे मनोगत, संगीत, कवायत प्रकार, देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले आणि कार्यक्रम संपन्न झाला.